विजय झाला. सर्जेराव दाजी चौरे यांचा चिरंजीव आणि पट्टा महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रातला उगवता तारा. काय कुस्ती केली, टाळ्या तर करा की मंडळी, टाळ्या तर करा. उद्याचा सोलापूर जिल्ह्याचा कीर्तिकाचा प्रथमेश पाटलांना पकड मजबूत केली. पलीकडं अनिकेत मगरचा प्रथमेश पाटील बेनापूरचा, सांगली जिल्ह्याचा आशेचं किरण असणारा पलवान आहे तो. उत्कृष्ट कॉमेंट्री केल्याबद्दल जे जे जानकर यांच्या वतीनं आम्हा दोघा निवेदकांना 200-200 रुपयाचं बक्षीस आलं. आप्पा बोला. मल्ल सम्राट रावसाहेब आप्पा मगर यांच्या वतीनं समर्थ चौरेसाठी 100 रुपये. ऐक समर्थ बाळा, ही नोट आहे ना, तुला बारकी वाटत असेल, पण कुणाकडनं आली हा? कुस्ती क्षेत्रातले भीष्माचार्य मल्ल सम्राट रावसाहेब आप्पा मगर यांच्याकडनं आलेली आहे. आप्पांचं बक्षीस कुठल्याही येड्या गाबाळाला पलवानला आहे बाळा. तो आज प्रेशर कुस्ती केली म्हणून बक्षीस आलेला आहे. विनायक गडवाल आलाय, सचिन काळे आलाय, देणगी दाते आले का? सरपंच साहेब या की. सरपंच साहेब, डेप्युटी सरपंच साहेब, तुम्ही पण या. डेप्युटी चला. आबासाहेब सरतापे आणि सरपंच ॲडव्होकेट विलासजी चव्हाण साहेब चला या की साहेब. या की सरपंच साहेब, बॉडी गरम झालेली असत्या. हा जोडा सरपंच मध्ये उभा राहा. राजेंद्र रुपनवर आलेला प्रतिस्पर्धक चला. आप्पा वरकुंडे आला का?
ओ हॅलो.
सरपंच साहेब या की, कुस्ती जोडून घेऊया. वा. आदरणीय बहुजन हृदय सम्राट, अभ्यासू नेतृत्व, राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष महादेवजी जानकर साहेब यांच्या शुभ हस्ते PSI Siddhanath Shendge साहेब. वा, काय तब्येत दिल्या साहेब. या मान्यवरांच्या शुभ हस्ते कुस्तीची सलामी जाते. 1 लाख रुपये इनामाची कुस्ती आहे. ॲडव्होकेट सरपंच विलास चव्हाण साहेब आणि डेप्युटी सरपंच आबासाहेब सरतापे या थोर देणगीदात्याच्या वतीनं कुस्ती 1 लाख रुपये इनामवरती साहेबांच्या हस्ते, नितीन साहेबांच्या शुभ हस्ते कुस्ती सलामी झालेली आहे.
स्वामी समर्थ ज्वेलर्स म्हसवड, मान्य श्री नवनाथ शेठ खुपकर व सर्व ग्रामस्थ पळसावडे यांनी कुस्ती लावण्यासाठी आतमध्ये यायची. पैलवान आप्पा वळकुंडे आणि पैलवान राजू रुपनवरचे.
आप्पा वरकुंडे आणि राजू रुपनवर या, या इकडे समोर या. संपलेल्या कुस्तीमध्ये वैभव.